तुमचं आम्ही ऐकणार नाही, कारण आता आपल्याला अजून तुम्ही 10 वर्ष तुम्हाला काय होणार नाही. मी शब्द देतो. ही ताकद माझी नाही, ही आत्माराम बाबाची ताकद आहे. 10 वर्ष तुम्ही ठणठणीत राहो अशी पांडुरंग चरणी सर्वांच्या वतीनं आपण प्रार्थना करू. आणि माळ किमान दिवसभरात 5 वेळा मुखातून रामकृष्ण हरी जप आला पाहिजे तुमच्या. येईन का? रामकृष्ण हरी म्हणायचं. आणि तुम्ही चांगले लोक आहात, तुम्ही तर काय खोटं बोलत नसणार आयुष्यभर, जुने माणसं परमार्थ कमी होती, पण खऱ्या अर्थाने संस्कारिक तुमच्याकडे जे संस्कार आहेत आणि तुम्ही आज इतके दिवस जगले म्हणजे तुमचा देवावरती विश्वास होता.
कधीच नाही.
आपण कोविडच्या महामारीत पाहिलं, लाखो रुपये देऊन
महादेवाची वारी आजोबा दरवर्षी करायची.
महादेवाची ना?
हा. बरोबर.
भगवान शंकर महादेवाची वारी. भगवान शंकर म्हणजे हे पहिले वारकरी. पहिले वारकरी कोण आहे? ज्यांनी जी वारकरी संप्रदायाची दोर हाती घेतली आणि सुरुवात केलेली भगवान शंकर यांची तुम्ही वारी केली आणि त्यांचाच आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे. त्याच्यामुळे तुमचं नामकरण सुद्धा आज झालेलं आहे. आता इथून पुढं तुम्हाला हरिभक्त परायण धोंडीराम महाराज दगडू शिंगाडे या नामाने संबोधितले जाईल. आणि आपल्या अभिष्ट चिंतन सोहळ्या दिवशी बी तसाच फ्लॅक्स लागणार आहे आपला धोंडीराम महाराज म्हणून. आणि खरंच तुम्ही भाग्यवान आहात. आज हे सोनं तुमच्या गळ्यात परिधान होणार आहे. हे सोनं आहे काय आहे?
खरं आहे ते. पुण्यच.
आज किमान 5 वेळा रामकृष्ण हरी तोंडातून फक्त बसल्या बसल्या म्हणायचं रामकृष्ण हरी. कुणी आला पाहुणा रामकृष्ण हरी, फक्त एवढंच बोलायचं, काहीच बोलायचं नाही.
रामकृष्ण हरी.
त्याच्यामुळं काय होईल, तुमचं नामस्मरण घडन आणि समोर त्याचं नास्तिकाचं सुद्धा नामस्मरण घडन ह्या अनुषंगाने. काल त्या दादा सिंगाड्याला माळ घातली किती.